Hello friends, Revati DP ऑफिशियलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज माझ्या मम्मीच्या घरी आहे गणपतीच्या निमित्ताने आमच्या हाताची सत्यनारायणाची पूजा.
राजायत चंद्रमा मनसा जात चक्षुषो सूर्या जायत श्रोत्रा द्वायुष प्राणसिमुखदग्निरजायत नाभ्यासिरन्तरिक्षभूषिष्णो देवो समूर्धा प्रजभूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकाना कल्पयन पुरुषना विषदेवायज्ञमतन्वन्तवसन्तं दातुं सप्तं सर्वश्री सप्तम सविता कृत्वा देवा जज्ञानां धर्मानापद्मं पुरुकं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि कृत्वान्यं सर्वं देहनाकं महिमानं सजन्ते तत्र पूर्वसाध्याः सन्ति देवा. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गणित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उडी कुमकुम केशरा हिरे जडित.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत एकदा तुमचं Revatti DP ऑफिशियलमध्ये स्वागत आहे. आणि आमचं झालं आहे सत्यनारायण वगैरे सगळं आणि आता आम्ही जातोय माझ्या सासरी अमरदाला. आणि मागे ना किट्टीसाठी खाऊ पण घेतलाय आम्ही, तुम्हाला दाखवते त्या कशा खातात घरी जाऊन. तर फ्रेंड्स, आम्ही पोहोचलोय आमच्या घरी. आई इकडे जेवण वगैरे बनवत आहे सगळं, तिकडे पप्पा आहेत आणि हे गेले तिकडे मांजरींमध्ये खेळायला. आणि ही आहे आमची किट्टीची मिनी किट्टी.
कोणाकडेच गेलो नाही, माईकडे पण जायचं राहिलं त्या.
ही आणि ही आहे आमची मेन किट्टी. आणि हे ती किट्टी असली की काही कोणाशी घेणं देणं राहत नाही. आणि आम्ही आणलाय किट्टीसाठी खाऊ. खा बघा, ती पण किती आगाऊ आहे. काय ओळखत नाही तुम्हाला? ओळखते ना तू, माझ्या मांडीवर येऊन बसते. आणि हे आलं मिनी किट्टी. आणि खाऊ दिल्यानंतर बघा ह्या यांचा खाऊ संपून गेलेला होता.
बारीक झाली होती का ती आधी?
बारीक झाली होती, आता चांगली झाली. किती क्यूट आहेत. तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलोय आणि हा रस्ता पूर्ण ब्लॉक आहे. आता मी कशी येऊ? तुम्ही तरी उड्या मारून इथून कोपऱ्याने चालले गेले.
चल.
कसं चल?
इकडून चल.
काय फसू आता मी त्याच्यात?
दगड आहे त्याच्यात, एक नाही आहे जास्त, माती नाही आहे.
इकडून हात द्या मला.
दे चल.
सोनू. हो ना.
इथं तुम्ही दोघांचा फोटो काढून घ्या.
हो, काढतो.
मस्त आहे कपाशी.
तर फ्रेंड्स, झाली आमची तयारी जायला. आमचा झोला पॅक आहे आणि आम्ही खातोय. आणि आता सगळ्यांना बाय बाय म्हणायचा वेळ आलाय आणि बाप्पाला पण बाय बाय म्हणायचा वेळ आलाय. तसं तर मला नाही जायचं आहे, पण हे ना मला बळजबरी घेऊन चाललंय है ना. थांबून जाऊ गणपतीपर्यंत. अलगच जबरदस्ती आहे लोकांची. आणि आता आम्ही आलो आहे पुण्याला आणि पुण्याला येऊन जातो आहोत आता घ्यायला आमचा घरासाठी लागणारा भाजीपाला. आणि ते घ्यायला आम्ही आलो आहे रिलायन्स मार्टमध्ये. आणि बस हेच सगळं. आणि मग भाजीपाला घेतल्यानंतर सोनूला आईस्क्रीम खायचा मन झाला, तर आईस्क्रीम पण खाल्लं. आणि इकडे पनीर बघतायत कुठलं वालं घेऊ, कारण आम्हाला बनवायचं आहे घरी जाऊन पनीर सँडविच. आईस्क्रीम पण खाऊन झालं. आणि आता त्यानंतर आम्ही गेलो 7-Elevenमध्ये. आणि 7-Eleven मी आधी थायलंडला बघितलं होतं आणि तिकडे जे थाई प्रोडक्ट्स आहेत ते आहे. हे वाई वाई, किमची, असं काय काय वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं नूडल्स तिथे आहेत. कोरियन नूडल्स नावाला असं तसं सगळं. तर असू द्या, इथेच जायचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आणि आता आम्ही जातो आहोत. मला सकाळी सकाळी डोसा खायची क्रेविंग झाली, तर आम्ही आता डोसा खायला चाललो नवीन शॉप शोधून.
तर फ्रेंड्स, आमच्या काकूंनी आज घेतली आहे सुट्टी, कारण बाहेर आहे गणपती विसर्जन आणि मी आज बनवते आहे कॉर्न. होते आमच्या घरात कॉर्न आणलेले होते आणि त्यात मी आता बनवणार आहे कॉर्नपासून बनणारी भजी, कारण सोनूला कॉर्न भरपूर आवडतात. सो बघूया भजी कशी होते.
तसंच माणसांच्या पावलांचा आवाज, फॉर that matter प्राण्यांच्याही पावलांचा आवाज एकसारखा ऐकू येत नाही.
आता मूवी बघता बघता कसं आहे सोनू?
घाबरलेली, तणावाखाली असलेली
छान.
खरंच?
हो.
माणसांची पावलं आणि आनंदी माणसं.